ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना रोज आपली माती बदलते, रोज आपलं पाणी बदलतं, रोज आपलं वातावरण बदलतं. जे की ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीचे हे तीन पिलर सगळ्यात महत्वाचे आहेत. बिना पाण्याची शेती होत नाहीये, बिना वातावरणाची शेती होत नाहीये आणि बिना मातीची शेती होत नाहीये. आणि दुर्दैवाने मनुष्य प्राण्याने तिथंच सगळ्यात मोठा घाला घातलेला आहे. वातावरण पण खराब करून टाकलं, पाणी पण खराब करून टाकलं आणि ते खराब पाणी आता केमिकल फर्टिलायझर खूप दूर गेले, फक्त पाणीच आपलं सफिशियंट आहे आपल्या माती खराब करायला. आणि एवढ्या वर्स्ट कंडिशन मध्ये जसं युद्ध झालं, युद्धामधनं जशी गीता तयार झाली, अशी आज ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये दिवस आलेले आहेत. आणि ती एक कल्चर या पद्धतीचं आई वडिलांपासून तर डिलिव्हरी करणाऱ्या माणसापर्यंतच एकत्र आणून ते कल्चर ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये दाखवून देण्याचं काम आज रोखले सरांनी केलं, विजय ॲग्रोच्या पूर्ण टीमनी केलं, तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवलं, तुम्हाला काहीतरी इन्स्पायरेशन त्याच्यातनं मिळावं म्हणून, काहीतरी फुल फुलाची पाकळी म्हणून काहीतरी अप्रिशिएशन केलं आणि हा कार्यक्रम आज आपण इथं साजरा करतोय. याच्यातनं एक जबाबदारी आपली सगळ्यांची वाढते की जर इथून पुढे आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी करण्याचं संधी मिळत असेल किंवा आपण आपल्या समाजासाठी काहीतरी देऊ लागत असेल आणि ते जर आपल्याला द्यायची वेळ येत असेल तर जेवढं आपल्याला ह्या पाण्यासाठी, जेवढं आपल्याला मातीसाठी आणि जेवढं आपल्याला जे लोकांना आपण अन्न खाऊ घालतोय ते अन्न चांगलं कसं खाऊ घालू. जसं मॅडम डॉक्टर आहेत आणि त्यांनी डॉक्टरकीचा पेशा सोडून हा बायोलॉजिकल आणि ऑर्गॅनिकचा वसा घेतला आणि त्या कंपनीला त्या ऍडमिनिस्ट्रेशन बद्दल लीड करताय. जोपर्यंत फार्मास्युटिकल किंवा जोपर्यंत पेस्टिसाइड्स किंवा जोपर्यंत केमिकल फर्टिलायझर ह्या इंडस्ट्रीज कमी होणार नाहीये तोपर्यंत मेडिकल फील्डमध्ये होणारे खर्च आणि प्रत्येक माणसाला येणारे वेगवेगळे आजार कमी होणार नाहीये. ज्या देशामध्ये आपण राहतो त्या देशामध्ये जीडीपी वरती देशाची ग्रोथ मोजली जाते, ना की हॅपीनेस वरती. आणि कोणत्याही इंडस्ट्रीचा बिझनेस ज्याला आपण सेल्स म्हणतो तो सेल्स वाढला की आमचा देश मोठा, हे आपल्याला खोट्या पद्धतीने समजावून सांगितलं जातं. पण जिथं तुम्ही पेस्टिसाइड असेल, फर्टिलायझर असेल, केमिकल किंवा फार्मास्युटिकल इंडस्ट्री असेल, मेडिकल इंडस्ट्री असेल, जिथे एवढी मोठी जनता जी आजारी आहे आणि आजारी पाडण्याचं काम रोज चालू आहे, रोज केमिकल आपण टाकतोय, रोज पेस्टिसाइड्सच्या नवीन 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 ब्रँड येत आहेत आणि इथपर्यंत ज्याला आपण सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्ड म्हणतो, जे फंजीसाइड आणि इन्सेक्टिसाइडला एकत्र परमिशन द्यायला सुरुवात केली आहे. दोन दोन तीन तीन केमिकल एकत्र करून सगळ्या प्रकारचे तण मारणारे प्रोडक्ट जिथं भारतामध्ये विकले जात आहेत आणि एवढं वापरल्यानंतर त्या मातीमधनं त्या पाण्यामधनं जे अन्न तयार होणार आहे तेच जेनेटिकली एवढं मोठं मॉडिफाईड आहे की ते अन्न खाल्ल्यानंतर आपले जीन्स मॉडिफाय झाल्याशिवाय राहणार नाही आणि मग डायबिटीज असेल, बीपी असेल, कॅन्सर असेल, हे जे लाईफस्टाईलने येणारे जे रोग आहेत, व्यसन वगैरे हे नंतरच आहे, पण आज जे रोज सकाळ संध्याकाळ दुपार आपण जे खातोय किंवा जे पाणी आपण पितोय त्या पाण्यामधनं जाणारे जे केमिकल आहेत आणि केमिकल काढणार अजून तरी कोणतं मशीन बाजारात आलेलं नाहीये. आणि ते जर कमी करायचं असेल तर आपण सर्व शेतकरी, आपण सगळे Dealer आणि कन्सल्टंट यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एवढ्या लोकांनी ही गोष्ट भागणार नाहीये, कारण तुम्ही बघितलं असेल काही गोष्टी खोट्या आहेत, काही गोष्टी वाईट आहेत, पण जास्त लोक त्याला वारंवार बोलतात, वारंवार आपल्या कानावरती पडतात आणि आपल्याला त्याच गोष्टी खरं वाटायला लागत आहे. आज विजय ॲग्रोचा प्रवास चालू होऊन सतरा वर्ष झाले. सतरा वर्षामध्ये किती ठेचा खाल्ल्या असतील, किती तकलीफ झाली असेल. गव्हर्नमेंटचा जॉब सोडून देणं आणि डॉक्टरकीचा पेशा सोडून देणं जे की एकदम इझी होतं, कम्फर्ट झोन मधलं होतं, लोक जास्त आजारी पडणारे, माझ्याकडे पेशंट येणारे आणि कॅश अँड कॅरीचा धंदा होता. मला गव्हर्नमेंटमध्ये जॉब आहे, मी ॲग्रिकल्चर ऑफिसर आहे, एम एस सी ॲग्रिकल्चर माझं शिक्षण आहे, मला काही घेणं देणं नाहीये. फक्त जर पैसेच कमवायचे असते आणि कुटुंब म्हणून फक्त कुटुंब प्रमुख म्हणून जर फक्त आपल्याच कुटुंबाची काळजी घ्यायची राहिली असती तर मला वाटतं ही मेहनत आणि हे आतापर्यंत ज्या ठेचा खाल्लेल्या आहेत त्या खायची काहीच गरज नव्हती. पण आज चांगलं वाटतंय की आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या भागांमधनं एक ऑर्गॅनिकची कंपनी, बायोलॉजिकलची कंपनी आणि पूर्ण महाराष्ट्र कव्हर करून शेतकरी आणि Dealer एकत्र येत आहेत, म्हणजे कुठंतरी आता तो एक आशेचा किरण आपल्यासाठी सगळ्यांसाठी दिसतोय की आपण काहीतरी करू शकतोय. तर विनंती सगळ्यांना एकच आहे की जिथं जिथं शक्य आहे तिथे तिथं बोला. साहेबांनी उदाहरण दिलं की प्रिडेटर जात होतं, नीमकेअर जात होतं, एम एस सी ला मी जॉईंट टॉक्सिसिटीवरती काम केलेलं होतं की हे जे प्लांट अल्कलाइड्स आहेत हे एकत्र आल्यानंतर ते स्वतःची इफिशियन्सी कशी वाढते किंवा ते जर केमिकल मध्ये मिक्स केले तर त्या केमिकल बरोबर सिम्बायोटिक नेचरने जॉईंट टॉक्झिसिटीने त्याचा पॉवर कसं वाढवतं. आणि मग सहज एक विचार आला की साहेब ह्या दोन बाटल्या आपण विकतोय, पण दोन बाटल्या वेगवेगळ्या जात आहेत, ह्या जर दोन बाटल्या एकाच पंपात गेल्या तर काहीतरी वेगळं होईल. पण ज्यावेळेस दुकानदार त्या दोन बाटल्या काढतो आणि दोन बाटल्या प्लस एखादं केमिकल जेव्हा देतो त्यावेळेस शेतकऱ्याचं डोकं वेगळ्या दिशेने जातं की याला हे विकायचंय. पुन्हा त्याला एकच स्प्रे मध्ये दोन प्रोडक्ट एकाच कंपनीचे चालत नाहीये, म्हणून याला आपल्याला एखादा एक प्रोडक्ट करता येईल का? साहेब म्हणे शंभर टक्के करता येईल. म्हणजे लिगली ते प्रोटेक्ट करता येईल का? म्हणजे बिलकुल करता येईल, फक्त आपल्याला ते एकत्र करता येणार नाही. प्रिडेटरची एक बाटली आपल्याला टाकता येईल आणि नीमकेअरची एक बॉटल वेगळे टाकता येईल आणि त्याचा एक ब्रँड तयार करता येईल आणि लायसन खाली हे प्रोडक्ट आपल्याला विकता येईल. आणि साहेबांनी कॉम्बो तीनशे नावाचं प्रोडक्ट आणलं आणि आज ते प्रोडक्ट वापरल्यानंतर पर्टिक्युलरली घास, जे गायांचं पीक आहे, जे चारा आहे, मका ज्याच्यामध्ये एफ ए डब्ल्यू येते आर्मीवर, आणि तिथं जेव्हा हे प्रोडक्ट जातं त्यावेळेस कळतं की आपले जे गायी आहेत त्यांना जे लोक आज रोंगर मारतायत आणि दोन दिवसांनी तीन दिवसांनी तो घास लगेच कापतायत की ज्याची टॉक्झिसिटी कमी व्हायला चाळीस दिवस लागतायत, पण त्या गायी बिचाऱ्या मरत नाहीये, पण त्यांच्या पोटामध्ये त्यांच्या दुधातनं पुन्हा ते केमिकल आपल्यामध्ये येत आहे, त्याने किती विपरीत परिणाम होत असते. तर ही परिस्थिती घालण्यासाठी फक्त एक विचार आला आणि त्या विचाराबद्दल एक प्रोडक्ट तयार झाला कॉम्बो तीनशे, आणि ते त्या लेव्हलला जायला लागलं. जमीन सुपीक करायची असेल तर जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढलाच पाहिजे, आणि जर सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीत वाढत नसेल तर तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्याच नाहीये, कारण भारतीय शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि त्याच्यासाठी विजया ॲग्रोचे तीन प्रोडक्ट, बोन स्ट्रॉंग असेल, आर्गो स्ट्रॉंग असेल आणि नीम स्ट्रॉंग असेल. नीम सदृश पदार्थ विकणारे बाजारामध्ये भरपूर आहेत. ताड सरांनी सांगितलं की मला तर वाटतं की ते फक्त बाकीचे चुचुके याचे त्याचे होतं, त्याच्यावरती निंबोळीचा तेलाचा स्प्रे केलेला होता, कारण शेतकरी वास घेऊन पाहतो. हे मार्केटला सर्रास आहे, हे मार्केटला सर्रास आहे आणि कोणीच खिशातनं पैसे घालून धंदा करत नाहीये. किती त्यांनी म्हटलं की मी चारशे रुपयाला गोणी देतोय, मी पाचशे रुपयाला पोतं देतोय आणि मी शेतकऱ्याचा कैवारी आहे, तो शंभर टक्के एक नंबरचा लुटावले. याच्या मागचं कारण एक आहे की जी काही येणारी निंबोळी आहे त्याच्यावरती प्रक्रिया आहे आणि त्याची जी कॉस्टिंग पुन्हा लेबरियस काम आहे, शंभर टक्के निंबोळी कॅश अँड कॅरी घ्यायची आहे आणि हे पुन्हा मार्केटमध्ये उधार विकायचं आहे, बँकेचं लोन घ्यायचंय, त्याचे हप्ते फेडायचे, त्याचं व्याज भरायचंय, हे सगळं जर कॅल्क्युलेट केलं तर कंपनीची प्रॉफिटेबिलिटी काढण्यासाठी त्याची एक किंमत यावी लागते. मी म्हणत नाही की कॅपेक्स पर्यंत ती कंपनी उभी करण्यासाठी किती करोडो रुपये घातले हे बऱ्यापैकी आपले मराठा उद्योजक नाही पाहते. परंतु ते जर पाहिलं तर आजही पंधराशे रुपये चौदाशे रुपयाच्या आतमध्ये बॅग अर्गो स्ट्रॉंग असेल किंवा नीम केअर नीम स्ट्रॉंग असेल याची विकायला परवडत नाहीये. पण नीम सदृश्य पदार्थ शेतकऱ्याला देणं आणि त्याला फक्त दाखवणं की मी तुझ्यासाठी एक कैवारी आहे आणि त्याच्यामधनं आणखी काय काडी कचरा तो त्या जमिनीमध्ये टाकतोय, ह्या गोष्टी पुन्हा नंतरच्या आल्या. अर्गो स्ट्रॉंग मध्ये वापरल्या गेलेल्या वेगवेगळ्या पेंडी ह्या वेगवेगळ्या झाडांकडनं येतात आणि प्रत्येक झाडाची न्यूट्रिएंट ओढण्याची ताकद वेगळी असते. नीमची वेगळी आहे, करंजची वेगळी आहे, महुवाची वेगळी आहे. आणि त्यावेळेस त्याचं फ्रूट तुम्ही घेता आणि त्या फ्रूटचे काही भाग जेव्हा तुम्ही एकत्र करून देता तर आपल्या जमिनीमधलं जे डायव्हर्सिटी बदललेली आहे किंवा संपलेली आहे, वेगवेगळे तण येत होते, तणनाशकाने आपण ते मारून टाकलेले आहे, वेगवेगळे जे आपण शेणखत टाकत होतो ते शेणखत आता कुटी घालायची आणि त्याचा जो चोथा बाहेर येतोय त्याच्यातनं वेगवेगळे हर जी शेळी शेतामध्ये चरायला जायची, वेगवेगळ्या झाडापाला ती खायची, तिच्या लेंडीमधनं तेवढे मेडिसिनल आणि तेवढे न्यूट्रिशनल प्रोडक्ट बाहेर पडायचे. ते गायीमध्ये पण राहिलेले नाही. आता गायी पण आपल्या बाहेर फिरायला जात नाहीये. गायींना जे आपण इकडून टाकतोय तेच तिकडून बाहेर पडणार आहे. त्याच्यामध्ये तिच्या पोटात तर काय फॉस्फरसची फॅक्टरी नाहीये, तिच्या पोटामध्ये तर काय बाकीचे मिनरलची फॅक्टरी नाहीये. जे इकडून टाकतं त्याच्यातलं काही काढून घेते ती दुधामध्ये, रक्तामध्ये, आणि उरलेलं जे आहे ते तुम्हाला चोथा म्हणून, शेण म्हणून, ज्याला तुम्ही शेणखत म्हणता ते बाहेर देत आहे. पण डायव्हर्सिटी कुठे आहे? शरद शेठला चांगलं माहिती आहे, सुरतवरनं आणि मुंबईवरनं येणाऱ्या त्या गाड्या रबडी राहते, रबडी फक्त गाडी अशी काढली की सगळं असं मळीसारखं खाली पडतं, त्याला आपण शेणखत म्हणतो. एवढं मोठ्या प्रमाणावरती अँटीबायोटिक त्या गायींना म्हशीला दिलं जातं, ऑक्सिटोसिन त्यांना टोचलं जातं आणि त्याचं शेण आपण आपल्या इथं आणतो. मागच्या छाटणीला खड्डे घेऊन भरलेलं शेणखत पुढच्या छाटणीला खत भरण्यासाठी जेव्हा खड्डा उकरला जातो तेव्हा गौऱ्या म्हणून बाहेर पडतात. त्याची सुद्धा डिकम्पोजिशनची स्वतःची क्रिया राहिलेली नाही. एवढी वाईट परिस्थिती आपण आपल्या मातीची करून ठेवलेली आहे. आणि पर्टिक्युलरली जिथं ड्रीप इरिगेशन आहे, जिथं ड्रिपरने पाणी दिलं जातं, तेवढ्याच भागावरती ऍक्टिव्ह रायझोस्फिअर, ज्याला आपण मुळांची कक्षा म्हणतो, ती वाढवली जाते. तिथंच आपण सगळे केमिकल पण टाकतो, तिथंच आपण हे ऑर्गॅनिक मटेरियल टाकतो, तिथंच डिकम्पोजिशन करतो, तिथंच आपण मिथेन तयार करतो आणि सगळी सगळी जी इकोसिस्टम आहे त्या सॉइल फूड वेब मी ज्याला म्हणेल, जमिनीमधलं जे काही टोटल मायक्रो ऑर्गॅनिझमचं जग आहे, जसं तुम्ही म्हटले की मला पहिल्यांदा विजय ॲग्रोत कळालं की जमिनीमध्ये पण जीवाणू असतात. पण पहिला पाऊस पडल्यानंतर जो सुगंध येत होता मातीचा तो आता येणं बंद झालेला आहे. जे ॲक्टिनोमायसिटीस तिथे ऍक्टिव्हेट होत होत्या ते आता होत नाहीये. आणि त्या पद्धतीने शाळेमध्ये मुलांचं शिक्षण पण नाही. तुमचंच काय, माझं पण तेच होतं. जेव्हा बी एस सी ॲग्रीला गेलो तेव्हा कळाले बायो फर्टिलायझर, बायोपेस्टिसाइड्स काय, तोपर्यंत कुठे शिकलेले होते.
म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जर काम करायचं असेल तर न्यूट्रिशन मॅनेजमेंट वरती काम करा, बॅलन्स न्यूट्रिशन वरती काम करा. नुसत्या गोण्या एकत्र करायच्या आणि टाकायच्या याच्यावरती काम करू नका. तुम्हाला एक संधी आहे, शेतकऱ्यांना पण आणि Dealer ला पण आणि कन्सल्टंटला पण. कोणत्याही पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एक बजेट फायनल करा की या द्राक्षाला या वर्षी अन्नद्रव्य व्यवस्थापनावरती माझा खर्च पन्नास हजार होणार आहे, साठ हजार होणार आहे, एका एकरमध्ये मी एवढा खर्च करणार आहे. शेतकऱ्याला या पद्धतीने एज्युकेट करा आणि तो पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये त्याच्या प्लॉटसाठी जो अन्नद्रव्य व्यवस्थापनावरती त्याला खर्च करायचा आहे, क्रिटिकल स्टेजेस त्या पिकातल्या सिलेक्ट करा. जसं द्राक्षामध्ये पोंगा स्टेज आहे, द्राक्षामध्ये घड बाहेर पडण्याची स्टेज आहे, द्राक्षामध्ये तो घड लांबण्याची अवस्था आहे, द्राक्षामध्ये कॅप फॉलिंग स्टेज आहे, पाकळ्यांमधलं अंतर वाढवण्याची स्टेज आहे, चार एम एम ची स्टेज आहे, पाणी उतरण्याची स्टेज आहे. या पर्टिक्युलर स्टेजला त्या प्रकारचं न्यूट्रिएंट किंवा त्या प्रकारचं हार्मोन जर त्याला गेलं तर ते पीक खूप चांगलं परफॉर्म करतात. डाळिंबामध्ये फ्लॉवरिंग स्टेज असेल, सेटिंगची अवस्था असेल, जेव्हा मादीकळी तुमची सेट होते त्यावेळेस जर न्यूट्रिशन त्याला प्रॉपर मिळालं किंवा ज्यावेळेस तुमचं पीक हार्वेस्टिंगला येतं त्याच्या आधी जर तुम्ही त्याला चांगलं अन्नद्रव्य दिलं तर तुमची क्वालिटी इन्हान्स होते. सात आठ दहा रुपये रेट तिथं वाढतो. कॉटन केक स्लरी त्याच्यामधला एक फॉर्म्युला आपला तिथं आहे. तर ह्या पद्धतीने जर त्या क्रिटिकल स्टेजमध्ये जमिनीऐवजी फवारणीच्या माध्यमातून जर आपण त्याला ते न्यूट्रिएंट दिले तर शंभर टक्के आणखी चांगला फायदा तिथं होतो. त्या स्टेजेससाठी एवढे स्प्रे मला घ्यायचे, ते काही पेस्टिसाइड नाहीये, बुरशीनाशक कीटकनाशक नाहीये, ते ते गेलेच पाहिजे. त्या स्टेजला ते अन्नद्रव्य पाहिजे. मी खालून देतोय, खालून पण घेऊन द्या झाडाला, वरनं पण त्याला द्या आणि ती स्टेज पास करा, क्वालिटी एनहान्समेंट होईल, क्वांटिटी तुमची जास्त होईल. मग त्याच्यासाठी मला एवढा खर्च करायचा, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये, चार हजार रुपये, पाच हजार रुपये माझा फोलियर ऍप्लिकेशन किंवा फोलियर फिडिंग मधनं हा खर्च माझा जाणार आहे. कारण प्रत्येक वेळेस जमिनीतून ते पीक घेईलच असं नाही, कारण केमिकल आपण कंटिन्युअस देतो आणि जमिनीमध्ये केमिकलचा लोचा होतो आणि जेवढे मायक्रो ऑर्गॅनिझम तिथं पाहिजे तेवढे राहिलेले नाहीये. म्हणून त्याला पण झटका दाखवायचा असेल तर आपल्याला फवारणीच्या माध्यमातून क्रिटिकल स्टेजेस मध्ये ते न्यूट्रिएंट देणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठीच पुन्हा या पन्नास हजारातलं बजेट, एक लाखातलं बजेट त्याच्यासाठी काढा. आता उरलेलं जेवढं काही बजेट आहे हे बजेट तुम्हाला वापरायचंय. समजा एक लाख रुपये तुमचं दोन एकरचं बजेट या वर्षीचं आहे, शेतकऱ्यांना या पद्धतीने एज्युकेट करा, तुला मी केमिकलला हात लावू देणार नाही किंवा मी केमिकलचं बिल तुझं पाडणार नाही जोपर्यंत तू ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरत नाहीये. ऑर्गॅनिक मध्ये शेणखत आहे, अर्गो स्ट्रॉंग आहे, नीम स्ट्रॉंग आहे, बोन स्ट्रॉंग आहे, गांडूळ खत आहे. हे झालं सगळं ऑर्गॅनिक मध्ये आणि ऑर्गॅनिक कल्चर. हे झालं सगळं ऑर्गॅनिक मध्ये. हे जर तू तुझ्या जमिनीमध्ये टाकलं तर जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढेल आणि जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढला तर जमिनीमध्ये गुण्या गोविंदाने जमीन कुजवण्यासाठी असणारे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते वाढतील. सगळ्यात पहिला वाढतो बॅक्टेरिया. जर बॅक्टेरिया वाढला तर फंगस वाढतो, जर फंगस वाढला तर प्रोटोझोआ वाढतो, जर प्रोटोझोआ वाढला तर बेनिफिशियल निमॅटोड्स ज्याला सूत्रकृमी म्हणतो आपण तो वाढतो, आणि जर सूत्रकृमी असेल तर गांडूळ वाढतंय. आणि गांडूळ दिसलं म्हणजे त्याची जमीन सुपीक आहे, याच्यासाठी कमीत कमी तीन वर्ष लागतात. आज गांडूळ नाहीये आणि त्यांनी जर हा फॉर्म्युला वापरला तर तीन वर्षामध्ये कुठेही ड्रिपरच्या खाली त्यांनी उचकलं तर त्याला गांडूळ दिसतात, म्हणजे त्याची जमीन सुपीक झालेली आहे. हे तुम्ही त्याला कॉन्फिडेंटली सांगा. मग जो काही एक लाख रुपये तू दोन एकरला खर्च करणार आहे त्यातलं चाळीस टक्के तुला खर्च करायचा आहे ऑर्गॅनिक वरती, चाळीस टक्के खर्च करायचा आहे केमिकल वरती. केमिकल मध्ये पण दोन आहे, बेसल डोस मधनं डीएपी सारखे खत जाणं आणि बाकीचे वॉटर सोल्युबल मधनं जाणं आणि बाकीचे फोलियर ऍप्लिकेशन मधनं जाणं फवारणीच्या माध्यमातून. मग त्याला पुन्हा तिथं जिथं ड्रीप आहे, जिथं ड्रिपर खाली फक्त मुळं वाढतात तिथं बल्क फर्टिलायझर डीएपी सारखे जेवढे कमी करता येतील तेवढे कमी करायला पाहिजे, जेवढे वॉटर सोल्युबल वापरता येतील तेवढे वॉटर सोल्युबल वापरले पाहिजे आणि क्रिटिकल स्टेजेस मध्ये फोलियर केले पाहिजे. मग ऑर्गॅनिक टाकलेलं आहे, ऑर्गॅनिक टाकलेलं असेल तर केमिकल टाकण्याची मुभा तुला आहे. आणि आता जर तू केमिकल टाकलंय तर हे केमिकल जमिनीमध्ये ठेवायचं आहे किंवा जमिनीतल्या पाण्याबरोबर मिसळून त्याला मुळाच्या कक्षेच्या खाली न्यायचं आहे की त्यांना ज्या स्वरूपामध्ये तुझं झाड घेतंय त्या स्वरूपामध्ये कन्वर्ट करायचं आहे, त्याच्यासाठी पाहिजे मायक्रो ऑर्गॅनिझम्स. मग ऑर्गॅनिक कल्चर तिथं आलं किंवा डायरेक्ट जी किट आहे ती किट तिथं आली किंवा जे बायो फर्टिलायझर वेगवेगळे मिळतात ते तिथं आहे. आणि विजय ॲग्रोने डायरेक्ट एक किट तयार केलेली आहे, वेगवेगळे घ्यायची गरज नाहीये. डायरेक्ट एक किट घेतली आणि ती किट ऑर्गॅनिक कल्चरच्या माध्यमातून दिली काय किंवा डायरेक्ट पाण्यामध्ये विरघळून थोडं मल्टिप्लाय करून दिली काय तर ते जमिनीमध्ये जातील आणि जे केमिकल टाकलेले आहे त्या केमिकलला ते कन्वर्ट करतील, ज्या स्वरूपामध्ये आपलं झाड पितंय त्या पाण्यामध्ये त्याला विरघळवतील. म्हणून जर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना त्या पिकामधून ती क्वालिटी आणि ती क्वांटिटी घेताना आपल्याला जमीन नापीक होणार नाही हा जर फॉर्म्युला पाहिजे असेल आणि याच वर्षी नाही तर पुढचे दहा वर्ष आपल्याला त्या पिकातनं सातत्याने चांगलंच क्वालिटी निघाली पाहिजे, रोग त्याच्यावरती नाही आले पाहिजे, अशी जर परिस्थिती पाहिजे असेल तर चाळीस चाळीस वीस हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला तंतोतंत पाळायला सुरुवात करा. आणि मला नाही वाटत की आज हे दिलेलं तुमचं सूत्र जेव्हा तुम्ही शेतकऱ्याला पुढे घेऊन बसाल आणि त्याला जेव्हा सांगाल त्यावेळेस त्याला हे नाही वाटणार की हा मला विकतोय, हा मला चेपतोय, असं नाही वाटणार. कारण तुम्ही त्याला मातीशी जोडताय, तुम्ही त्याला ऑर्गॅनिक पण सांगताय, बायोलॉजिकल पण सांगताय आणि नंतर केमिकल सांगताय की त्याने तुझी जमीन नापीक होणार नाहीये. कोणतंही केमिकल मातीमध्ये राहिलं तर जमीन नापीक करताय आणि कोणतंही केमिकल पिकात गेलं तर पिकाचं उत्पादन आणि उत्पादनाची क्वालिटी जी आहे ती वाढली जाते. आपल्या हातामध्ये ते मातीत ठेवायचं किती पिकामध्ये पाठवायचं. आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढला तर मायक्रो ऑर्गॅनिझम वाढणार आहे, एरेशन वाढणार आहे. आणि ज्या ज्या मातीमध्ये एरेशन आहे, हवा आहे, तिथं उपयुक्त जीवाणू आणि बुरशी वाढतात आणि ज्या मातीमध्ये हवा नाहीये तिथं हानिकारक बुरशी आणि जीवाणू वाढतात. कोणाचं घर तयार करायचंय, एकदमच चिकट माती आहे आणि तुम्ही ज्याला हवा लागते ते जर मायक्रो ऑर्गॅनिझम तिथं सोडत असतील तर नाही वाढणार आहे. म्हणून हवा जर तिथं वाढवायची असेल तर चाळीस चाळीस वीसचा हा जो फॉर्म्युला आहे हा सगळ्या पिकांसाठी लागू होतो. सगळे पिकं तिथं तुम्ही आणा. त्याच्यामध्ये गायत्री संजीवनी कंपोस्ट B.T.Gore YouTube चॅनलला व्हिडिओ टाकलेला आहे. अप्रतिम फॉर्म्युला आहे, शेतकरी शेतकऱ्याच्या घरावर तयार करतायत आणि ते खत वापरतायत. तुम्ही सांगितलं की मला खरोखर तुम्हीच काय सगळ्यांनाच वाटत होतं पंचवीस टन कांदा एका एकरात नाही, म्हणून मी पण तेवढा चालू आहे. विद्यापीठाचे कुलगुरू पण होते, कांदा लसूण संशोधनाचे शास्त्रज्ञ पण होते आणि सगळ्यांच्या पुढं कार्यक्रम घेतला, सगळ्यांच्या पुढं हार्वेस्टिंग केली. कारण मला माहिती होतं की लोकांना पंचवीस टन पटत नाहीये. पण जर तुम्ही पंधरा वीस वर्षापूर्वी गेले तर काही शेतकरी काढत होते जे सातत्याने, पर्टिक्युलरली तिथे एक शेतकरी पण मी बोलवलेले जाधव म्हणून, उज्ज्वल जाधव अंदरसूलचे, की ज्यांनी तीस बत्तीस टनापर्यंत एका एकरातून आणि कांदा काढलेला आहे. ते म्हणजे आता आमच्याकडे दहा बारा टनाच्या वरती जात नाहीये. मी म्हणलं की आपल्याला काही गोष्टी चेंज करायच्या आहेत, ते फक्त प्रोडक्ट नाहीये, ते फक्त दुकानातून औषध आणायचे ते नाहीये. काही गोष्टी जसं की मी सांगितलं तो बारीक रोप आहे ते तिकडेच फेका, त्याला इकडे आणू नका. आणि आज सांगायला मला खूप चांगलं वाटतं, काल गोमसर आलेले होते प्लॉटमध्ये, पंचवीस टनापेक्षा जास्त यावर्षी कांदा माझा निघाला आहे आणि आता तो आतमध्ये टाकायला सुरुवात केलेली आहे. जे शेतकरी असतील त्यांनी कांदा विकू नका. ऑगस्ट मध्ये कांदा पन्नास साठ रुपयाच्या वरती जाणार आहे, तोपर्यंत कांदा सडणार नाहीये. आता कुठूनही उसने पासने बँकेतनं पैसे घ्या, पण कांदा विकू नका, कारण चार पाच पटीने पैसे फक्त स्टोरेज मध्येच वाढणार आहे.
थोडासा एक बिझनेस अँगलने विचार करा आणि कांदा ठेवा. जेवढा तुमच्याकडे पैसे असतील, कांदा भरता येत असेल गावातल्या गावात, तर पाच दहा वीस पन्नास टन कांदा तुमची चाळ खाली असेल तर तिथं घेऊन ठेवा. यावर्षी पैसे चांगलेच कांद्यामध्ये होणार आहे. तर सगळ्याच पिकांमध्ये जसं की आता तेलकट डाग असेल, तेलकट डाग गेला बागेत, प्रत्येक झाडावरती तेलकट डाग होता, ऐंशी झाडं उपटले होते, खोडावरती पूर्ण होता. फक्त आणि फक्त पाणी व्यवस्थापन, संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि बायोलॉजिकलचा वापर केला. म्हणून सांगतो, तुम्ही एकदम राईट ट्रॅकला आहात. तुम्ही ज्या डब्यामध्ये बसलेले आहात विजया ॲग्रोचा, तो डब्बा असा तसा नाहीये. खूप मोठं जिगर लागतं जेव्हा विथ फॅमिली आपण Dealer मीटिंग घेतो. खूप मोठं जिगर लागतं. माझ्या आईचं नाव मला द्यायचंय कंपनीला, हे सोपं काम नाही आणि आजच्या तारखेला तर शंभर टक्के नाहीये. तुम्ही Dealer आहात, काय काय आमिष दिले जातात सेल करण्यासाठी, तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि त्या युगामध्ये ज्याला कलियुग म्हटलं जातं, त्या युगामध्ये आईचं नाव देणं की माझ्या आईचं नाव कधीच मी खराब झालेलं पाहणार नाही, त्या पद्धतीची टीम. तुम्ही तर ठीक एकटा आहे हो, पण ज्यावेळेस तुम्हाला रिप्रेझेंट तुमची टीम करते त्यावेळेस ती टीम पण त्या पद्धतीने तयार करणं की ते पण त्या आईचं नाव तेवढ्याच अधिकाराने किंवा तेवढ्याच आत्मीयतेने तिचं नाव खराब होणार नाहीये, हे काम जेव्हा केलं जातं त्यावेळेस डेडिकेशन, त्यावेळेस त्याच्यामधलं समर्पण किती मोठं असेल याचा विचार करा तुम्ही. एकटा ठीक आहे, B.T.Gore Parvatibai ती त्याच्या आईचं ते तो म्हणाले नाही पार्वतीबाई पार्वतीबाई, पण ज्यावेळेस तिथं पन्नास सत्तर ऐंशी लोकांची टीम होते आणि ती टीम पण आईचं नाव खराब होणार नाही अशा पद्धतीने माझं बिहेवियर, ते जे लोगो घातलेले कपडे कुठं कुठं घालून जायचे इथपर्यंतचे डिसिप्लिन तिथं ठेवणं, प्रत्येक टीमला ठेवणं हे साधं सोपं काम नाहीये. आणि ज्या माणसाकडे डिसिप्लिन असते एका गोष्टीतली, ती डिसिप्लिन एका गोष्टीत असते आणि दुसऱ्या गोष्टीत नसते असं कधीच होत नाहीये. जर तुम्ही घरी खोटं बोलत असाल तर तुम्ही वर्क स्टेशनला पण खोटं बोलणार आहे. ते बिहेवियर असते एका माणसाचं. तुम्ही जर घरी चांगले असाल तर तुम्ही तुमच्या वर्क स्टेशनला पण चांगलेच राहता. जर आईच्या नावासाठी ही डिसिप्लिन असेल तर कधीच तुम्ही रोहकले साहेबांकडनं पुढे फिरायला जायची अपेक्षा करायची नाहीये आणि कधीच त्यांच्याकडनं खराब प्रोडक्ट द्या आणि माझी एम आर पी टाकून द्या आणि मला हे करायचंय ही त्यांच्याकडनं कधीच अपेक्षा करायची नाही. असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि असेच व्यक्तिमत्व ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये जर आले, मी म्हणत नाही मॅडम, पण at least B S C agri, M S C agri जे काही आपले विद्यार्थी आहेत जे आता होतात किंवा झालेले आहेत ते जर आले तर कुठंतरी आपण ह्या मातीसाठी, कुठंतरी आपण या पाण्यासाठी, कुठंतरी आपण या वातावरणासाठी आणि कुठंतरी आपला प्रत्येक घरात आलेला कॅन्सर, डायबिटीज, बीपी हे जे रोग आलेले आहेत, आजार आलेले आहेत, हे कमी करण्यासाठी आपण काम करू शकतो असं मला विश्वास आहे आणि तुम्ही त्या डब्यात आहात. तो डब्बा एकदम पॉवरफुल डब्बा आहे. फक्त आता एका डब्यात आपण सगळेजण आहोत. ह्या रेल्वे गाडीला डब्बे किती जोडायचे आहेत ती सगळी आपली जबाबदारी आहे. ॲज अ टीम तुमची जबाबदारी, ॲज अ Dealer तुमची जबाबदारी, ॲज अ कन्सल्टंट आपली जबाबदारी आहे, ॲज अ शेतकरी तुमची जबाबदारी आहे. कारण मी मला रिझल्ट आले म्हणून मी त्याचे स्टिकर काढून फेकून देईल आणि नुसत्या मोकळ्या बाटल्याने किंवा राऊंडअपच्या बाटलीत टाकून ते प्रोडक्ट घेऊन जाईल, असं काही आपल्याला करायचं नाहीये. कारण ही एक आज गोष्ट आहे, शेतीमध्ये जर कोणाला एज्युकेट करायचं असेल तर ह्युमॅनिटीची, मानवतेची, कारण सगळ्यांना आपल्याला चांगलं खाऊ घालणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही हे काम करणार नाही तोपर्यंत मी सांगतो, माझं कायमचं एक वाक्य आहे, माझ्या टीमला पण मी ते बोलतो, इंडक्शन मध्ये मी बोलतो की बाबा हो, काम त्याच्यासाठीच करा ज्या दिवशी आपण मरणार आहे आणि सरणावरती जळायला पडणार आहे त्या दिवशी किती लोक हसणार आहे किंवा किती लोक रडणार आहे, तो आतापासून मरेपर्यंतचा प्रवास आहे. जर तो पॉवरफुल असेल तर लोक रडतील आणि जर लोकांना वेड्यात काढलं असेल तर लोक हसतील, जे शंभर टक्के आपल्या हातामध्ये आहे. आणि ही जागा मला वाटतं की लोक खरोखर आपल्याला रडतील, अशा पद्धतीने या डब्यामध्ये तुम्ही आहात. तर सगळ्यांना शुभेच्छा, विजय ॲग्रोला शुभेच्छा. पुढच्या वर्षाचं जे काही टार्गेट घेतलेलं आहे ते शंभर टक्के अचीव्ह करा आणि त्याच्यासाठी माझी काही मदत लागली तर मला पण सांगा, मला ते आवडेल. कारण एक कन्सल्टंट नुसता वावरात दोन पाय ठेवले म्हणून शेती चांगली होत नसते, तर त्या कन्सल्टंटला रिझल्ट द्यावे लागतात आणि रिझल्ट कन्सल्टंट देत नाहीये, रिझल्ट प्रोडक्ट देतात. म्हणून आम्ही पण एक बारीक बारीक पाहत राहतो की कोणतं प्रोडक्ट चांगलं आहे, कोणतं प्रोडक्ट चांगलं आहे, कोणतं प्रोडक्ट, कारण आमची लायकीच त्याच्यावरती आहे. कारण जर रिझल्ट दिले नाही तर B.T.Goreला कोण खातंय, महेश सरांना कोण खातंय, भोंग सरांना कोण खातंय. मग आम्ही उन्हात अनात फार घामाघूम झालेलो आहे. पण जर आम्ही त्याचे सोल्युशन देऊ शकत नसेल तर काही उपयोग नाहीये. तर ते सोल्युशन देण्याचं काम प्रोडक्ट करतात आणि विजय ॲग्रोकडे खूप चांगले प्रोडक्ट आहेत. तर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द मी इथं थांबवतो. Thank you so much.